ड्रायव्हरच्या एका चुकीमुळे मात्र सात महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नांदेडमध्ये महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने सात महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र यामध्ये खरी चूक होती ड्रायव्हरची, कारण की यामध्ये तो ओव्हरस्पीड देखील ओव्हरस्पीडमध्ये ट्रॅक्टर होता. हिंगोलीच्या रहिवासी असलेल्या महिला व त्या शेतीच्या कामासाठी नांदेडमध्ये आल्या होत्या. या घटनेची दखल घेऊन राज्य सरकारकडून मृतांना पाच लाख रुपये देण्याचं जाहीर करण्यात आलं आहे. मात्र एका चिमुकल्यानं मात्र मनाला सुन्न करणारा असं एक वाक्य देखील केलं आहे. तो म्हणाला की मला तुमचे पैसे नको, मला माझी आई द्या. असं या वाक्यामुळे मात्र प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं, कारण की दिवसेंदिवस राज्यामध्ये मात्र अपघाताचं प्रमाण सातत्याने वाढत आहे. यामध्ये काही वेळेस ड्रायव्हरची देखील चुकी असते आणि या चुकीनं मात्र अनेकांचे घरं देखील उद्ध्वस्त होत असतात. याचं एक जिवंत उदाहरण मात्र काल पाहायला भेटलं.